पप्पा, मम्मी कुठे गेली हो?
हो.
मगाशी लय कालवा करत होती.
तिला काय फुकट कालवा करायला येतंय? हा अरे लागा गारठ्यात भिजलोय पाक, राखाय गेलो तू, थंड वाजायला लागली.
होय, आणि तुम्हाला काय झालंय असं बसलाय? होय, मग पांघरून घ्यायचं का टावेल घेतलाय?
हा परत झोपल्यावर आल्यावर अजून म्हणाल काम नाही काय धाम नाही, नुसतं येऊन झोपताय काय, त्यापेक्षा असं काकडत बसलेलं बरं नाही का?
पण नेमकी गेली कुठे ती
का हुडक जा तू जाऊन बघ कुठे गेली ती.
असल्या पावसात?
पावसा पाण्यात तिला म्हणलंय मस्त पैकी जरा गरमा गरम भजी पिजे करून दे जरा, उभा राहील माहेर चिरंगाट चालू आहे तर. भजी खावडते काय म्हणली आणि गेली निघून. तिचं काय काम आहे, तेवढंच काम आहे की घरात असले की भांडायचं आणि बाहेर कुठे तर फिरत बसायचं.
हम्म. येईल अजून थोड्या वेळाने.
गेली असेल ती एक आहे ती दांडून घेऊन कुठं तर पावसा पाण्याचा काटाड्याला हिंडवत असेल कुठं
शिर्डी आहे.
तर. हा मला इथं थंड वाजायला लागली, गोडभर दूध गरम करून द्यावं तसलं काय आहे का?
येईल मग.
काय देखील नाही, नुसती मका खाल्ली पाक.
हम्म.
जाऊ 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 पळ पळ पळ, अजिबात ध्यान देत नाही. प्रपंचात तिला याड नाही, फक्त तिला एक ती शिळी झाली बाद झाली.
हम्म. दूध गरम करून दिलं ना, चला मी घेते.
हा बर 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 जाऊ हा, कर तर तू गरम, आलोच मी. जा जा.
बरं
हा हा अरे असून अडचण आहे तुझ्या मम्मीची, नसून खोळंबा आहे,
बर.
काय तिचा उपयोग आहे?
अगं दुधाचं भांडं कुठं आहे?
तिलाच माहिती, मी काय घरात ध्यान ठेवत बसलोय होय?
इकडे या.
कशाला या गारठ्याच बसलोय बाबा, बसू दे, चाललं होईना एक तर मला.
बर बर.
मस्त बाकी पैसे बनवलं असतं म्हणजे तिला म्हणलं असतं का नाही आपण.
येईल का बघू नाही.
हो आई एवढं मोठ्या बहुल्यातलं दूध तर आहे का तेवढं?
अव तापवायचं अर्ध बघून असं तोंड लावतो आणि आम्ही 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 थंड राहते, थंड राहते.
प्यायचं घरात स्वयंपाक तर केलाय का बघते ना,
बर बर.
काय नाही बघ.
टोपलं मोकळं.
हा बरोबर भाकर ठेवली, खा म्हणावं आता. पुन्हा एका कपाळाला लावायची आहे पुन्हाच ठेव.
मग काय अहो अहो दुधाचं भांड कुठं आहे बघ.
आता का मला तर सपन पडलं कुठं आहे भांड, काय त्या भांड्यात असलं तर बघ.
भांड्यात नाही त्या फोनवर. कुकर आहे बा, कुकर.
हा कुकर मध्ये चहा ठेव आणि या बघुल्यात दूध ठेव.
हा हा.
हा
आता शिटी लागली का त्याची?
अरे मग मी असं उकळल ना, आल्या आल्या मग प्यायला द्यायचं, शिट्टी काढायची वरनच धार लावायची, पे म्हणायचं काय पे जायची.
होय.
दुसऱ्याला दूध गरम करून घेत नाही, तुझ्या करता चहा केलाय म्हणायचं म्या, पे तुला काय पी वाटतंय ते.
लगा आपला नुसता जीव खाती तुझी मम्मी, तुला कळना हा?
बघू बी आल्या तिला पण सांगतो की मी पण.
तू काय सांगतोय तिला? इथं थंडीनं जीव चाललाय, लोक असल्या रिमझिम पावसात मस्त बाकी गाणी पिणी म्हणते ती, एन्जॉय करते ती शेतात. तिला म्हणलं कर भजी खाऊन जाऊ आपण रानात, मस्त बाकी एन्जॉय करू, गाणं पिणं मस्त बाकी रोमॅन्टिक म्हणू, तर गेले ती तांडून येऊन हिंडवायला.
आता तुम्ही इथं खाली बसा गपचूप.
हम्म, बर.
सारखी भांडणं भांडणं.
हा.
आमच्या अभ्यासातलं पण नाही आम्हाला सुचू देणार तुम्ही.
आता काय तुमचा बाबा अभ्यास म्हणजे?
देतोय तर आता दूध गरम करून, नाही तर गपचूप बसा आणि तिला काय आलं भांडू नका.
नाही नाही भांडत नाही. त्याच्या आईला तुम्ही सगळे झालं माझ्यावर होम मिनिस्टर, मी झालो तुमचा नोकर, सगळे तुमच्याच मी ऐकत बसतो. इथं माझा थंडीनं जीव चाललाय, त्याला कुणाला विचार नाही.
देतो आता दूध गरम करून, प्या बसा तिथं.
हा देतोय दूध गरम करून प्या. सकाळपासून तुझ्या मम्मीनं गोडभर दूध गरम करून दिलं, असल्या पावसात दारा काढून दूध वाढाय पाठवलं, तेव्हा तुझ्या नाही ध्यानात आलं. हा
दूध पण नाही तुझी मग. हाय हाय राहू दे.
बादली भरून गरम करू नको बाबा, मी नाही पिणार.
बर बर. आता उईसा काय ते? एवढ्या पण बाद झाली प्यायला बघ.
नको तुझा प्याला बी, तू वच्चील बादली नको कोणी प्यावं. परत तेवढं दूध प्यालं म्हणजे माझा प्रेशर एवढा मागं चालू होईल, परत अजून ते आजारी पडलं म्हणजे झोपायची बारी येईल.
नाही बघ. नाही नाही.
माझे गुरु उपाशी मरतेली बाबा व तुमच्या जीवावर बसून नाही माझं चालत. एकालता माणूस आहे प्रपंचाचा.
एवढा एवढा प्यायला करतो.
नग तेवढा बिन तुझं दूधच नग मला, नग म्हणजे नगच.
नको करतो. खाली बसती तुम्ही.
वाजू दे, बघ तू माझी मी काय करायचं ते.
पाणी ओतून दूध ओतायचं ना.
नाही नाही, साखर टाकून पाणी वाटायचं म्हणजे दूध गरम होतं मग.
साखर आता साखर कुठे आहे?
साखर आहे दुकानात,
आता कोण जायचं आणायला?
आ तुझ्या मम्मीला पाठवले, शिळी वडत घेऊन जा म्हणाव आणि घेऊन ये साखर म्हणाव.
मम्मी मग मम्मी नाही घरी, मग कुणाला पाठव?
बाकी कुठं गेली ती?
आता तिला कुठे हुडकत बसू?
कुठं हुडकत बसू म्हणजे जा शेतकरी तर तिनं नेली ठिक फेक डोक्यावर घेऊन. बाबा बायको असली करुणी. चला कुठं गेली आहे ती बघूया. त्या दांडराला बी तिला बी ती ठेवू इथं बादलीवर.
बर बर. काय
साहेब करायच्या नावानं बॉम्ब निसता असं बायला पाहिजे. एक दांडू घेऊन फिरायचं, ओळखाय जाऊ आपण दोघं.
बर बर. या हळू या.
अरे बाहेर पाऊस आहे की रे.
काय नाही होत आता. या.
थांब जरा मला उलीशी पॅन्ट वर गोळा करू दे.
हा केली बाय पण बघा.
आई बाय शेळी घेऊन कुठं फिरतीया तिकडं आपण हुडकून आलो आता इथं हुडकूया. कुठं हाय का नाही काय दिसत नाही आणि इसं नाही.
मग काय
I I टोक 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 तिथं हाय बघ.
वागा वागा तिथं.
जा चल तिला आण बोलवून.
चला चला बर
तिला म्हणावं तुला काय घरात स्वयंपाक फेपाक करायचा का नाही, पप्पाचा जीव चालला म्हणाव. हा काम धंदाच नको वाटते तर.
मग काय कधी आली गं शेळी हिंडवाय?
मग कशाने कर
बापा इथं थंडी नाही व्हायला लागलं, दूध गरम करून दिलं नाही काय नाही इकडे आली.
आणि थंडीला हे व्हायला पप्पा कुठे गेलतो तुझं?
बापरे, काय म्हणली?
आणि एवढं वाकायला काय झालंय?
थंडीनं माझा जीव चाललाय आणि एवढं वाकाय काय झालंय म्हणजे.
मग जेव चालला मग एवढं वाकायला काय झालंय मी म्हणती या.
गेलो होतो मका राखायला मग.
छत्री देऊ का छत्री?
होय होय लय कामाची आहे छत्री.
धरा टिपका पडून शिना अजून गारठ लागल तुम्हाला.
घरात काय भाकर तुकडा करून ठेव, एवढा तुकडा टोपलेत ठेवलाय खायला. हा
तुम्हाला काय घरात बसून शिना इथं चित्राबाला घालावं लागतंय पावसा पाण्याचं.
आणि इकडं
ह्याला हाय का काय?
एवढंच तू आता त्यालाच करून घाल,
पप्पाला लागा.
आ जाऊन शिना खपा आणलं खाल ना वीस हिंडवली हाय खंडा पटंगणास ना पावसाचा टिपका बंद नाही सकाळ धरणं.
आम्ही आणतो दुसरे आम्हाला करून घालणारी. किती गवता येईल त्या काटाडी उभा आणि ती गावात जाय, त्या काटाडी उभा आणि गावात जाय.
हा
काय तुझ्या शेळीला खायची खाऊ दे.
तुम्हालाच बांधती चला त्या काटाडीवर खावा बरं तुम्ही खाताय का बघू.
हा काय तुझ्या शेळी फुगून टम होती, बांध त्या काटाडीवर त्या काटाडीवर बांध कुठं बांधायचं
हा तू गप तू गप रे तू गप बोलू नको तू
सारखं काय भांडणं करताय?
तू काय असं बोलू नको.
आ?
हा सारवड्या आलाय बापाचा ते येत नव्हतं का दूध विस गरम करून?
काय नाही रे. ही बाय बिघडली ही नाही एका दिवशी घरी नसेल तोपर्यंत ही खाटी जिंकून टाकू आपण.
हा
नको नको.
होय होय तुम्ही का की तुम्हाला सांगते कसं असतंय ती.
हा आणि तिला बघ कसं देऊन टाकतो, विकूनच टाकतो.
हा इकूनच टाकतो इकूनच टाकतो जा वा.
हा
थंड वाजते तर कोण एवढं तरपडत याय सांगितलं होतं काय नाही इथं एवढं वाकलाय चार चार पाच पाच भाकरी खाताय आणि एवढं वाकलाय.
हा, मी तुला म्हणत होतो एवढी कोणाची बाय नाही.
हा
टोपल्यात एक सुद्धा भाकर नाही काय खायला?
फ्रीज मध्ये ठेवल्या त्या भाकरी खावा जावा.
हा तिच्या कोणी फ्रीज मध्ये भाकरी ठेवली होत्या करून.
नरडी गोड करायला लागते ती या. जित्राबांचं बघाय नका, शरदा करडाचं बघाय नका, कोंबड्यांचं बघाय नका, नुसतं घरात बसाय पाहिजे आणि तीन टायमाला चोंद देऊन शिना खायला पाहिजे तर गोळच्या गोळ.
तोंड देऊन खाती म्हणून तर असल्या पावसात भिजली तर तुला थंड वाजना.
हा
आम्हाला खाया दिला म्हणून आम्ही पाका असं पाक सुकून पिकून गेलो.
खायला न खाल्ल्यावर असं होत नसतं व, न खाल्ल्यावर खाऊन खाऊनच हे असं होतं तीनदा.
अगं ती म्हणच आहे ग, खाती या बोकडा गत न होती या लाकडा गत, त्यामुळे तर असं आहे तुझं
चांगला रोज झाला का नाही आणि पचन झाल्यावर काय होत नसतं न आणि पचन झाल्यावर काय सुद्धा होत नसतं.
अन्न पचन झालं. मग माणूस काय वरण खात तसं सोडून देतो का खाल्लं?
ते काय तुम्हालाच माहिती काय करताय तुम्ही, तुम्हालाच माहिती.
हा लागलीस तोंड घेऊन बोलायला
हा ते काय इथं चालू आहे आणि तुमच्या संग भांडायचं एवढंच काम आहे काय मला?
सुकाळीचे.
सुकाळीचे
चल गरम करून दे दूध पाठ करणार.
नाही देत नाही दूध गरम करून.
ए, मग नका भांडणं करून मग भांडणं करून देऊ. मी इथं शेळीपाशी थांबतो, पप्पाला दे दूध गरम करून.
अरे तुझी मम्मीला नेऊन आता दिवसा मी हे करीन, बाजारात विकीन.
दूध गरम करून द्यायचं. बरं चला दूध देते तुम्हाला, द्यायचं दूधच पाहिजे ना, चला देते चला.
हम्म.
म्हशीच पाहिजे आम्हाला.
मग म्हशीचं देते ना तर जरशा फिरशाचं नाही तर एवढ्या खड्याचं
अजिबात नाही. चल समोर बसून गरम करून दे, तुझ्या विश्वास नाही आमचा. तू काय तर त्यात टाकून देशील.
तर.